नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीधर चव्हाण प्रणील ॲग्रीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण हेर या गावी आलेलो आहे. आमचे प्रगतशील शेतकरी श्री रविंद्र रासुरे यांचा खरबुजाचा हा प्लॉट तुम्ही बघत आहात. तर रविंद्र रासुरे यांनी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांचा अभिप्राय जाणून घेणारच आहोत. तर त्याच्या आधी त्यांनी कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आहेत व ते काय काय काम करतात हे आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम रासुरे साहेबांनी आपलं पोषक किट ड्रेचिंगसाठी वापरलं होतं. त्याच्यानंतर रोबुस्टा DF जे की अन्नद्रव्याची कमतरता भरून काढतं ते त्यांनी वापरले. त्याच्यानंतर मिडे लागायच्या कंडिशनमध्ये कॅल्बॉर्न उत्कृष्ट फुलासाठी आणि फुलगळ होऊ नये आणि तसेच पुढे जाऊन क्रॅकिंग होऊ नये म्हणून त्यांनी कॅल्बॉर्न वापरले. त्याच्यानंतर त्यांनी हल्क वापरले. हल्क याच्यासाठी की उत्कृष्ट फळधारणा व्हावी व फुलाची साईज आपल्याला चांगली मिळावी व पुढे जाऊन आपल्या खरबुजाचं वजन आणि खरबुजाचा आकार वाढावा याच्यासाठी त्यांनी हल्क घेतलेला आहे. फॉस्फोरो त्यांनी बुरशीनाशक म्हणून घेतलेलं आहे. डावणी भुरी करप्यावर चांगलं काम करतं. आणि पामेला आपलं आस्कोफायलम नोडोसम नावाचं जे काही प्युरेस्ट फॉर्ममधलं सीवीड आहे ते त्यांनी सेटिंगच्या ह्याच्यात वापरलं होतं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण या सर्वांचे त्यांना रिझल्ट कसे वाटले. नमस्ते रासुरे साहेब, हे जे तुम्ही जे काही प्रोडक्ट वापरले त्यांचे तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
नमस्कार सर. रिझल्ट सर उत्तम आहेत. रिझल्ट छान आहेत म्हणूनच आम्ही हे सगळे प्रोडक्ट वापरले आहेत. आम्ही हे प्रोडक्ट वापरतोय, वापरणार आहेत. तुम्ही पण सर सगळ्यांना रेकमेंड आम्ही करू शकतो की हे प्रोडक्ट खूप छान आहे,
म्हणजे हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात, मग इतर शेतकऱ्यांना पण वापरायला काही हरकत नाही.
समाधानी आहे सर, वापरायला हरकत नाही.
ओके, धन्यवाद.